पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या शेंदे ते कागल दरम्यानच्या तीन पदरी मार्गाचं काम गेल्या वर्षभरापासून सुरू असून या महामार्गाचं काम हे डी.पी जैन ही कंपनी करत आहे. पण कंपनीच्या अत्यंत संथ मार्गाने सुरू असलेल्या कामामुळे वळसे ते काशीळ दरम्यान एक दिवसाआड अपघात घडत असून डी.पी जैनचे अधिकारी मात्र गांधारीच्या भूमिकेत आहेत. आज सकाळी मंगळवार दिनांक अठरा जून रोजी पहाटे साडेसहा वाजता भरतगाव नजीक कोल्हापूरवरून सातारकडे जाणारा आयशर ट्रक व पुणेकडून कोल्हापूरकडे जाणारी पारेख कंपनीची ट्रॅव्हल यांचा भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की आयशर ट्रकचा पुढील भागाचा चक्काचूर झालाय, तर ट्रॅव्हल्सचं यात मोठं नुकसान झालं असून पाच ते सहा लोक यात गंभीर जखमी झालेत. अपघात घडल्यानंतर ट्रॅफिक जाम होण्यास सुरुवात झाली असतानाच बोरगाव पोलिसांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रॅफिकचे सुधीर भोसले व अपघात विभागाचे जितेंद्र इंगुळकर यांनी तीन ते चार तास प्रयत्नांची पराकाष्ठा करत अखेर वाहतूक सुरळीत केली. पण गेल्या काही दिवसांपासून होणारे अपघात व त्यानंतर होणाऱ्या ट्रॅफिक जाममुळे प्रवासी अतिशय वैतागून गेले. कंपनीच्या अधिकारी वर्गानं याची दखल घेणं गरजेचं आहे. अत्यंत संथ गतीनं सुरू असलेल्या कामाला गती देत योग्य ती पावलं उचलून सतत होणारे अपघात व ट्रॅफिक जामच्या समस्येतून प्रवाशांना मुक्त करावं, अन्यथा कंपनीच्या कारभाराविरोधात वळसे ते काशीळ दरम्यान येणाऱ्या प्रत्येक गावातील नागरिक आंदोलनासाठी उतरणार यात काहीच शंका नाही.
महाराष्ट्रातील जनसामान्यांचा बुलंद आवाज असणाऱ्या Lokrajya News one चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.